किचनमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी स्पेशल दहा मिनिटात बनणारी सुकट बनवणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. स्वच्छ निवडून घेतलेले आहे, त्यामध्ये बारीक शेणकट असं खडेही असतात. तर आता आपण स्वच्छ निवडून घेतलेले आहे. तर आता सुकट बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घेतले, दोन कांदे बारीक चिरून घेतल्यात, थोडीशी कोथिंबीर घेतली, गरम करायला ठेवले आहे. त्यामध्ये आता आपण ही निवडलेली सुकट टाकूया. सुकट आपल्याला चार ते पाच मिनिटं परतून घ्यायचे आहे, जास्त करपवायचे नाही. तर सुकटीमध्ये जो विशिष्ट प्रकारचा वास असतो ते परतल्यामुळे निघून जातो. पाच मिनिट झाल्यात तर आता आपण सुकट काढून घेऊया एका बाउलमध्ये. गॅस बंद करायचा. तर भाजलेल्या सुकटीमध्ये आपण पाणी टाकूया. भाजूनच सुकट धुवायची, म्हणजे त्याचा स्मेल निघून जातो. आता आपण सुकटीतलं पाणी साईडला काढूया. सुकटीतलं पाणी काढलेलं आहे. सुकट जास्त वेळ पाण्यात ठेवायची नाही, नाहीतर ते असं चिखलासारखी बनते. ते मी फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की का चिरलेला कांदा टाकायचा. चार ते पाच मिनिट परतून घ्यायचा. तर कांदा परतलेला आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा. टोमॅटो थोडंसं टोमॅटो मस्त सॉफ्ट झाले तर त्यामध्ये कांदा लसूण मसाला, गरम मसाला तसेच हळद टाकून मस्त तेलामध्ये दोन मिनिट परतून घेऊया. मिनटं झाली की त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं, कारण आधीच सुकटमध्ये मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडंसंच टाकायचं. मीठ टाकून आपण भिजवलेली सुकट टाकूया. सुकट व्यवस्थित परतून घेऊया. तर सुकटीमध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही, कारण ती भिजवल्यामुळे त्याला वाफ निघायला सुरुवात झालेली आहे. तर आता सुकट परतून झाली की त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. खाणाऱ्यांसाठी झटपट अशी सुकट तयार झालेली आहे. जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.